डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी देशभरातून आलेल्या महिला आणि मुलींना मोफत सॅनिटरी पॅड वाटपाचा उपक्रम भाकर फाउंडेशनतर्फे 6 डिसेंबर रोजी दादर चैत्यभूमी येथे करण्यात आला. भाकर फाउंडेशनकडून मागील 4 वर्षांपासून मोफत सॅनिटरी पॅड वाटपाचा उपक्रम सातत्याने राबवला जात आहे. मागील वर्षी महानगरपालिकेने पुढाकार घेऊन मोफत स्टॉलची जागा उपलब्ध करून दिली होती. मात्र यावर्षी अनेक वेळा पाठपुरावा करूनही जागेबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे तातडीने मोकळ्या जागेची गरज निर्माण झाली होती. अशावेळी सहकार्य करणाऱ्या काही संवेदनशील व्यक्तींनी तत्काळ मदत करत मोकळ्या जागेची व्यवस्था उपलब्ध करून दिली आणि सॅनिटरी पॅड वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या अनेक महिला तरुणी यांनी याचा लाभ घेतला. महिला आरोग्य जागृतीचा संदेश समाजात पोहोचावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना म्हणून हा उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवला गेला, असे भाकर फाउंडेशनचे ॲडव्होकेट दीपक सोनवणे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. भाकर फाउंडेशनतर्फे सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
तपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची, गुपित माझे सारली दुष्ट.